नवीन वर्ष दोन हजार सव्वीस सुरू होत आहे, पण फक्त कॅलेंडर बदलणार नाही. तुमचा पगार, बँक खाते, U P I, रेशन कार्ड, गाडी, अगदी तुमच्या मुलांचा सोशल मीडियावर वापर सुद्धा बदलणार आहे. आजच्या व्हिडिओ जाणून घेऊया एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणारे अकरा मोठे नियम, जे थेट तुमच्या खिशावर परिणाम करणार आहेत. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच अनेक बँकांनी व्याजदर कमी केलेत. याचा अर्थ काय? गृहकर्ज आणि वैयक्तिक कर्ज स्वस्त होऊ शकते, मात्र मुदत ठेवींवरचा परतावा काही बँकांमध्ये कमी होण्याची शक्यता आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. पगार आणि पेन्शनमध्ये वीस ते पस्तीस टक्के वाढ होऊ शकते. लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या खिशात थेट फरक पडणार आहे. जानेवारीपासून जवळजवळ सर्व बँकिंग आणि सरकारी सेवांसाठी PAN आधार लिंक आवश्यक असेल. लिंक नसेल तर खाते, व्यवहार आणि सेवा बंद होऊ शकतात. आधी पंधरा दिवसांनी अपडेट देणारा क्रेडिट स्कोअर आता दर आठवड्याला अपडेट होईल. वेळेवर ई एम आय भरणाऱ्यांना मोठा फायदा होऊ शकतो. कर्ज मंजुरी जलद होईल. U P I, mobile number आणि बँक खात्यांवर नवे सुरक्षा नियम लागू होतील. सिम पडताळणी, डिजिटल ओळख अधिक कडक आणि ऑनलाईन फसवणूक रोखण्यावर भर असणार आहे. सरकार मुलांच्या ऑनलाईन सुरक्षिततेसाठी नवे नियम आणणार आहे. वय पडताळणी, पालक नियंत्रण आणि मुलांना हानिकारक कंटेंटपासून संरक्षण मिळण्यासाठी कायद्यात तरतूद होण्याची शक्यता आहे. काही शहरांमध्ये जुन्या पेट्रोल डिझेल वाहनांवरती बंदी किंवा निर्बंध येऊ शकतात. यामुळे कॅब, डिलिव्हरी आणि लॉजिस्टिक्स सेवांवर परिणाम होऊ शकतो. शेतकऱ्यांसाठी बदल अपेक्षित आहे. पीएम किसानसाठी युनिक शेतकरी I D आणि वन्य प्राण्यांमुळे झालेलं नुकसान पीक विम्यात कव्हर होणार. गॅस, इंधन आणि करांमध्येही बदल होतोय. एक जानेवारीला एल पी जी, व्यावसायिक गॅस आणि विमान इंधनाच्या किमती बदलू शकतात. नवीन free file, I T R form आणि कर भरणं सोपं, पण तपासणी अधिक कडक होणार आहे. रेशन कार्ड सेवा पूर्णपणे ऑनलाईन होणार आहे. नवीन रेशन कार्ड नाव जोडणे, वगळणे, दुरुस्ती सगळं काही आता घरबसल्या होणार आहे. ग्रामीण भागासाठी मोठा दिलासा मिळणार आहे. ई पी एफ काढण्याचे नियम सोपे होतील. ई पी एफ ओने तेरा अटी कमी करून तीन गट केले आहेत. आवश्यक गरजा, घरगुती गरजा, विशेष परिस्थिती. आता ई पी एफ कधी आणि किती काढता येईल हे समजणं सोपं होणार आहे. तर मित्रांनो, दोन हजार सव्वीस हे वर्ष बदलांनी भरलेलं असणार आहे. हे बदल तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील की तोट्याचे, हे तुमच्या माहितीवर अवलंबून आहे. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी चॅनल सबस्क्राईब करा.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.